श्रीपादराजम शरणम प्रपद्ये adhay37 Chhinnamasta देवीचं वर्णन. बंगारय्या आणि बंगारम्मा यांचा निरोप घेऊन त्यांनी दिलेल्या चर्म पादुका घेऊन आम्ही प्रवासास प्रारंभ केला. आम्ही एका अरण्यातून चाललो होतो. जाता जाता एका वटवृक्षाखाली विश्रांतीसाठी थांबलो. तेवढ्यात काही योगिनी गणांचा घोळका तिथं आला. त्यांनी आम्हाला पाहून म्हटलं, आता सायन संध्येची वेळ आहे. यावेळी आपण या प्रांतात येऊच नाही. इथं आम्ही छिन्नमस्ता देवीची पूजा करणार आहोत. ही फार रहस्यमय देवता आहे. तिथं पुरुषांना प्रवेश नाही. एवढंच नव्हे तर ही दैवभूमी आहे. इथं आलेला कोणीही जिवंत बाहेर पडत नाही. हे ऐकून आमच्या पायाखालची जमीन सरकत असल्याचा भास झाला. त्याच वेळी एका तेजोमयी योगिनी मातेचं तिथं आगमन झालं. तिचे नेत्र अग्नीसारखे लाल होते. तिच्या बरोबर आलेल्या योगिनीनी एका टोपलीत छिन्नमस्ता देवीला ठेवून बरोबर आणलं होतं. तेव्हा ती योगिनी माता म्हणाली, यांना नेसायला साडी आणि चोळी द्या. तिच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला वस्त्र दिले आणि आमच्या वस्त्रांना तिथं प्रज्वलित केलेल्या अग्निकुंडात घातलं गेलं. आम्ही साडी चोळी नेसल्यावर आमच्या शरीरात आम्हाला बदल वाटला. आमचं पुरुषत्व नष्ट होऊ लागलं. उरोज पुष्ट झाले. सारं पुरुषत्व नष्ट होऊन स्त्री रूप प्राप्त झालं. आमचं नाव नवीन प्रकारानं ठेवण्यात आलं. माझं नाव शंकरम्मा आणि धर्मगुप्ताचं नाव धर्मम्मा असं ठेवण्यात आलं. आम्हाला भोजनार्थ मांस पदार्थ दिले गेले. पिण्यास मदिरा दिली गेली. दिवसा माणसाप्रमाणे आणि रात्रीच्या वेळी मोठ्या वाघाप्रमाणे संचार करणाऱ्या वाघाबद्दल आम्ही बरंच ऐकलं होतं. परंतु याप्रमाणे देवता पूजा असते किंवा योगीजन केवळ संकल्पानं पुरुषाला स्त्री रूपात बदलू शकतात असं आम्हाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. आम्हाला भयग्रस्त करून नृत्य करवण्यात आलं. तेवढ्यात योगिनी माता म्हणाली, कबंध मुनी हे परिवर्तनशील जगताचे अधिपती आहेत. परिवर्तन शक्तीला छिन्नमस्ता देवी असं म्हणतात. या जगात वृद्धी आणि क्षय सर्वदा चालूच असतो. क्षीणत्व कमी झालेल्या वेळी विकासाचा स्तर आपोआप वाढतो, त्यावेळी भुवनेश्वरी देवीचं प्रागट्य होतं. याउलट क्षीणत्व अधिक होऊन विकासवृद्धी कमी झाल्यास छिन्नमस्ता देवीचं प्राधान्य असतं. या महामातेचं स्वरूप अत्यंत रहस्यमय आहे. एकेवेळी पार्वती देवी आपल्या सखीबरोबर मंदाकिनी नदीवर स्नानासाठी गेली होती. स्नान झाल्यावर दोन्ही सखींना खूप भूक लागली, त्यामुळे त्या कृष्णवर्णा झाल्या. तेव्हा पार्वती देवीनं थोडं थांबण्यास सांगण्यात आलं. थोडा वेळ झाल्यावर सखीनं पुन्हा एकदा जेवणाची मागणी केली. यावेळी सुद्धा तिला थोडं थांबण्यास सांगण्यात आलं. असं अनेक वेळा झालं तेव्हा मात्र पार्वती देवीनं आपल्या खडगानं मस्तक तोडून टाकलं. त्यावेळी कंठातून रक्ताच्या तीन धारा वाहू लागल्या. दोन धारा तिने दोघी सखींना पिण्यास दिल्या आणि एका धारेचं स्वतः प्राशन केलं. मस्तक छेदन केल्यामुळं तिला छिन्नमस्ता म्हणतात. अर्धरात्री केलेली छिन्नमस्ता देवीची उपासना फार चांगलं फळ देते. शत्रूवर विजय मिळवण्यासाठी, शत्रूच्या समूहाला थांबवून ठेवण्यासाठी, राज्यप्राप्तीसाठी, दुर्लभ अशा मोक्ष प्राप्तीसाठी तिची उपासना अत्यंत फलदायी ठरते. चारी दिशा या महामायेची वस्त्र आहेत. तिच्या नाभिस्थानात योनिचक्र असतं. कृष्ण म्हणजे तामस गुण आणि रक्तवर्ण म्हणजे राजस गुण. या दोन्ही गुणांनी युक्त अशा सखी तिच्या बरोबर सतत असतात. तिनं आपलं शिर खंडन केलं तरी सुद्धा ती सजीवच राहिली. याचा योग भाषेत अर्थ असा होतो की ती परिपूर्ण अंतर्मुखत्वाचं प्रतीक आहे.
अग्निस्थान असलेल्या मणिपूर केंद्रात छिन्नमस्ता देवीचं ध्यान योगीजन करत असतात. ही हिरण्यकश्यपूची उपास्य देवता आहे. आम्हाला हा एक भयभीत करणारा आणि विचित्र असा अनुभव होता. इतक्यात अर्धरात्रीची वेळ झाली. चित्र विचित्र अशा प्राण्यांचे आवाज येऊ लागले. यात प्रामुख्यानं वाघाच्या डरकाळ्यांनी आमचा थरकाप झाला. वाघाच्या आवाजानं तो शांत असलेला आसमंत एकदम दणाणून जात होता. दोन चांगल्या स्त्रियांचा बळी मिळाला असं योगिनी गणांना वाटलं. त्यांच्या सान्निध्यात असलेल्या आम्हा दोघांचा वध करणं अत्यंत श्रेयस्कर आहे असं त्यांना वाटलं. आमच्या डोक्याला त्यांनी कडुलिंबाची पानं बांधली. कपाळावर मोठा कुंकवाचा टिळा लावला. चांगल्या धारदार चाकून आमचा शिरच्छेद करण्यात आला. रक्ताच्या धारा वाहू लागल्या. त्या पाहून योगिनी गणांना आनंद झाला. मदोन्मत्त होऊन त्या रक्तपान करू लागल्या. आमची शिर एका बाजूला आणि धड एका बाजूला टाकण्यात आलं. तरी सुद्धा आम्ही सजीवच असल्याप्रमाणे वाटत होतं. शरीराचा दाह मात्र असहनीय होता. त्या योगिनी गणांच्या क्रूर आणि अत्यंत हीन अशा क्षुद्र विद्येला आम्ही बळी पडलो होतो. तेवढ्यात आम्हाला गाढ झोप लागली. त्या निद्रा अवस्थेत आम्हाला अस्पष्ट अशा आकाशात असलेला प्रकाशाचा एक झोत दिसला. तो प्रकाश आम्हाला जवळ येणाऱ्या काळाप्रमाणे योगिनी गणाच्या वाऱ्यात मिसळून गेल्यासारखा वाटला. आमची शिरं पुन्हा आमच्या धडांना येऊन चिकटली असं वाटलं. आम्ही नेहमीप्रमाणे झोपेतून जागे झालो. आमच्या अंगावर साडी चोळी होती. नंतर आमची स्त्री लक्षणं हळूहळू लोप पाहू लागली आणि पुरुष लक्षणं स्पष्ट होऊ लागली. रात्रीच्या अग्नीमध्ये आमची स्त्री वस्त्र दग्ध होऊन आता त्या ठिकाणी नवीन पुरुष वस्त्र आली. स्नानाने करून आम्ही ती नवीन वस्त्र धारण केली. एवढ्यात एक वाटसरू आमच्या मध्ये येऊन मिळाला. तो आम्हाला म्हणाला, मित्रांनो, काल रात्री तुम्ही पाहिली ती एक प्रकारची योग प्रक्रिया आहे. तुमच्या शरीरातील स्त्री तत्व अत्यंत शुद्ध करण्यात आले. प्रत्येक शरीरात स्त्री आणि पुरुष तत्व अशी दोन्ही तत्व असतात. या दोन्ही तत्वांची शुद्धी झाल्याशिवाय योग शक्ती विश्व चैतन्यातून प्रवाहित होत नाही. तुमच्यातील विश्व चैतन्यातून आवश्यक तेवढी शक्ती प्रवाहित होत आहे. आत्म्याला स्त्री पुरुष असा भेद नसतो. तो या दोन्ही तत्वांच्या आधाराच्या अतीत आहे. तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या दयेनं योगिनी गणांच्या असाधारण योग प्रक्रियेनं अनुपमेय अशी करुणा प्राप्त करून घ्याल. कितीही प्रयत्न केले तरी प्राप्त न होणारी अशी सुषुम्ना मार्गाची तुम्हाला ओळख झाली. त्यापेक्षा महान भाग्य ते कोणतं? एवढं महाभाग्य प्राप्त होण्याचं कारण म्हणजे तुमच्या जवळ असलेल्या श्रीपाद प्रभूंच्या चर्मपादुकाच होय. चर्मदेहातील चैतन्यानं निघून तुम्ही चैतन्य प्रवाहरूप असलेल्या दिव्य तत्वाच्या अनुसंधानात आहात. श्रीपाद प्रभूंच्या दिव्य लीला ते स्वतःच जाणतात. त्या इतर सर्वांसाठी अतिअगम्य, अद्भुत आणि चमत्कारपूर्ण असतात. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती, जीवनात स्थैर्य.